नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी प्रेरणा भारसाकळे आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकार सर्वतोपरी मदत देणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. देशात गेल्या 6 वर्षात सुमारे 17 कोटी नवीन रोजगारांची निर्मिती. जीएसटी कर सुधारणेमुळे भारताला जागतिक स्तरावर वस्त्रोद्योगाचं केंद्र बनायला मदत मिळणार. आणि शेष भारतावर मात करून विदर्भ संघानं इराणी चषक पटकावला. आता सविस्तर बातम्या. राज्यात अतिपावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार सर्वतोपरी मदत देईल, असं आश्वासन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज दिलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात लोणी इथं शेतकरी मेळाव्यात ते मार्गदर्शन करत होते. ते म्हणाले,
मैंने मोदी जी की ओर से उनको आश्वस्त किया है कि महाराष्ट्र सरकार हमें डिटेल रिपोर्ट भेज दे. मोदी जी महाराष्ट्र के किसानों की मदद करने में जरा भी देर नहीं लगाए.
शेतकऱ्यांना उत्पन्नाचं आणखी साधन मिळावं याकरता सहकारी साखर कारखान्यांनी गाळप चालू नसताना इथेनॉल तसंच भाजीपाला आणि इतर उत्पन्नासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन अमित शहा यांनी केलं. प्रवरानगर सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित परिसराचं उद्घाटन आज शहा यांच्या हस्ते झालं. पद्मश्री डॉ. विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण डॉ. बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण त्यांनी केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. आपल्या भाषणात ते म्हणाले,
त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सरकार करेल. आणि मी सांगू इच्छितो, आज आमच्याकडे शेतकऱ्यावर आपत्ती आलेली आहे. आपल्या अहिल्यानगरमध्ये देखील इतक्या मोठ्या प्रमाणावर कधी पाहिला नाही असा पाऊस आला. आमच्या शेतकऱ्यावर आपत्ती आहे. काही लोक या आपत्तीचंही राजकारण करू इच्छितात, पण त्यांना मी सांगतो, काळजी करू नका, आमचं सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी उभं आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भाषणं यावेळी झाली. देशात गेल्या 6 वर्षात सुमारे 17 कोटी नवीन रोजगारांची निर्मिती झाली आहे. कामगार आणि रोजगार मंत्रालयानं यासंदर्भात जारी केलेल्या आकडेवारीनुसार वर्ष 2023-24 मध्ये 64 कोटी 33 लाख रोजगार निर्माण झाले असून 6 वर्षांपूर्वी 2017-18 मध्ये ही संख्या 47 कोटी 50 लाख इतकी होती. याशिवाय बेरोजगारीच्या दरात देखील मोठी घट झाली असून 2023-24 मध्ये तो 3.5 टक्क्यांपर्यंत खाली उतरला आहे. देशात नव्यानं सुरू झालेले स्टार्टअप्स, स्किल इंडिया, रोजगार मेळावे, पीएम विश्वकर्मा योजना, मनरेगा, पीएम विकसित भारत रोजगार योजना आणि लखपती दिदी यांसारख्या इतर योजनांना या रोजगार निर्मितीचं श्रेय असल्याचंही मंत्रालयानं म्हटलं आहे.
राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये सर्दीचं औषध कफ सिरपच्या सेवनानं काही मुलांचे मृत्यू झाल्याच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं सर्व राज्यांच्या आरोग्य सचिवांची आज बैठक बोलावली आहे. आरोग्य मंत्रालयाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार असून सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे मुख्य सचिव, आरोग्य सचिव, औषध नियंत्रक यात सहभागी होत आहेत. दरम्यान 2 वर्षांहून कमी वयाच्या बालकांना सर्दी खोकल्याची औषधं दिली जाऊ नयेत अशा सूचना केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं कालच सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना दिल्या आहेत. मध्य प्रदेशच्या छिंदवाडा जिल्ह्यात पारसिया भागात कफ सिरपमुळे 11 मुलांच्या मृत्यूप्रकरणी काल रात्री उशिरा संबंधित डॉक्टर प्रवीण सोनी आणि तमिळनाडूच्या कांचीपुरमची श्रीसन फार्मास्युटिकल कंपनी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल होऊन डॉक्टर सोनीला अटक झाली आहे. सामान्य माणसावरचा भार कमी करण्यासाठी केंद्र सरकारनं वस्त्रोद्योगावरचा जीएसटी कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. नव्या कररचनेनुसार हस्तनिर्मित धाग्यांवरील जीएसटी 18 टक्क्यांवरून 5% करण्यात आला आहे. याशिवाय 2,500पेक्षा कमी किमतीच्या तयार कपड्यांवरील जीएसटी 5% झाला आहे. यामुळे सर्वसामान्यांना विविध फॅशनचे कपडे परिधान करणं सहज परवडणार आहे. वस्त्रोद्योगावरील जीएसटी कमी झाल्यामुळं कपड्यांचे दरही कमी होणार आहेत. यामुळे कपड्यांची मागणी वाढेल आणि उत्पादनही वाढेल. तसंच निर्यातीतही वाढ होणार आहे. याचा सगळ्यात मोठा फायदा मध्यमवर्गीय आणि कनिष्ठ मध्यमवर्गीयांना होणार आहे. यामुळं भारताला जागतिक स्तरावर वस्त्रोद्योगाचं केंद्र बनायला मोठी मदत मिळणार आहे. पश्चिम बंगालमध्ये मुसळधार पाऊस होत असून भूस्खलनाच्या घटनांमध्ये किमान 20 जणांचा मृत्यू झाला. तिस्ता नदीला पूर आला आहे. राष्ट्रीय महामार्गांवर पाणी साचलं आहे. शेतात आणि घरात पाणी शिरलं आहे. एनडीआरएफची पथकं आपदग्रस्त भागात मदत कार्य करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. केंद्र सरकार परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे आणि दुर्घटनाग्रस्तांना तातडीनं मदत पुरवली जाईल, असं पंतप्रधानांनी सामाजिक संपर्क माध्यमांवरील आपल्या संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनीही या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. मराठवाडा तसंच विदर्भ विभागात परवा 7 ऑक्टोबरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. ईशान्य अरबी समुद्रात निर्माण झालेल्या शक्ती या चक्रीवादळाची तीव्रता वाढत असून पुढच्या काही दिवसात ते अधिक शक्तिशाली होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे. येत्या मंगळवारपर्यंत उत्तर कोकण किनारपट्टी भागात जोरदार वाऱ्यांसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. लातूर जिल्ह्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी या अडचणीच्या काळात खचून जाऊ नये, या संकटातून सावरण्यासाठी सर्वतोपरी मदत केली जाईल, अशी ग्वाही राज्याचे सार्वजनिक बांधकाम तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी दिली आहे. त्यांनी आज जळकोट तालुक्यातल्या तिरुका इथं तिरू नदी काठावरच्या शेतपिकांच्या नुकसानीची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधत माहिती घेतली आणि त्यांना दिलासा दिला.
सप्टेंबरमधील नुकसानीचे पंचनामे अंतिम टप्प्यात असून एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. पीक विमा भरपाई मिळवण्यासाठी पीक कापणी प्रयोगाचे अहवाल महत्त्वाचे असल्यानं कृषी विभागाला याबाबत सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या असल्याचं पालकमंत्री भोसले यांनी सांगितलं. पुरामुळे वाहून गेलेले रस्ते आणि पुलांची दुरुस्ती करण्यासाठी विशेष कार्यक्रम लवकरच हाती घेण्यात येणार असल्याचं मंत्री भोसले म्हणाले. धाराशिव जिल्ह्यातल्या पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद आरोग्य विभागातर्फे आरोग्य शिबिरं घेतली जात असून विविध प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक उपाययोजना करण्यात येत आहेत. साथरोग प्रतिबंधात्मक उपाययोजनेसाठी 1 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आरोग्य विभागातर्फे देण्यात आलेल्या माहितीनुसार 9 आरोग्य शिबिरं तसंच साथरोग प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात येत आहेत. आरोग्य संचालक, जिल्हाधिकारी, कार्यकारी अधिकारी पूरग्रस्त भागाचा पाहणी दौरा करत उपाययोजनांचा आढावा घेत आहेत. सद्यस्थितीत कोणत्याही भागामध्ये साथरोगजन्य परिस्थिती नसल्याचं आरोग्य विभागानं कळवलं आहे. नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी, उकळलेलं पाणी पिणं, व्यक्तिगत स्वच्छता, घर आणि आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता, काही लक्षणं आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला आदी खबरदारी घेण्याचं आवाहन धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. बीड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कपिलधारवाडीतील गावकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून त्यांच्यावर स्थलांतर करण्याची वेळ आली आहे. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी काल रात्री कपिलधारवाडीला भेट देऊन ग्रामस्थांना धीर दिला. यावेळी लवकरात लवकर जागा उपलब्ध करून घेऊन पुनर्वसनासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे जवळपास 6 तालुक्यातील 82 गावांमध्ये पाणी शिरलं. सद्यस्थितीत अनेक गावातील पाणी पूर्णपणे ओसरलं असून या सर्व गावांमध्ये आरोग्याच्या दृष्टीनं स्वच्छता करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं जिल्हा परिषदेच्या यंत्रणांकडून या सर्व गावात स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली. विदर्भानं इराणी चषक क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदावर तिसऱ्यांदा शिक्कामोर्तब केलं आहे. आज नागपूर इथं विदर्भ क्रिकेट संघटनेच्या मैदानावर सामन्याच्या पाचव्या दिवशी विदर्भानं शेष भारत संघावर 93 धावांनी मात केली. 361 धावांचं लक्ष्य असलेल्या शेष भारत संघाचा दुसरा डाव 267 धावांमध्ये बाद झाला. पहिल्या डावात झळकवलेल्या 143 धावांमुळे अथर्व तायडे सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरला. विदर्भाचा गोलंदाज हर्ष दुबेनं दुसऱ्या डावात 4 गडी बाद केले. विदर्भानं या सामन्याच्या पहिल्या डावात 342 आणि दुसऱ्या डावात 232 धावा केल्या, तर शेष भारत संघ पहिल्या डावात 214 आणि दुसऱ्या डावात 267 धावांमध्ये बाद झाला. विदर्भ संघ आतापर्यंत 3 वेळा रणजी चषक जिंकून इराणी चषक स्पर्धेसाठी पात्र ठरला असून तीनही वेळा विजेता ठरला आहे. भारत आणि पाकिस्तान दरम्यानच्या महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज कोलंबो इथं सुरू सामन्यात भारतीय संघानं 36 षटकात 5 बाद 160 धावा केल्या आहेत.
नामवंत साहित्यिक बाबा भांड यांची बडोदा इथं डिसेंबर महिन्यात होणाऱ्या मराठी वाङ्मय परिषदेच्या अमृत महोत्सवी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. बडोद्यातील या परिषदेचे कार्यवाहक संजय बच्छाव यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. येत्या 19 ते 21 डिसेंबर दरम्यान हे साहित्य संमेलन होणार आहे. नांदेड जिल्ह्यातल्या सीमावर्ती भागात परंपरागत बतकम्मा उत्सव साजरा केला जात आहे. या उत्सवाचा उत्साह धर्माबाद, बिलोली, उमरी, नायगाव या तालुक्यांसह नांदेड शहरातही दिसून येत आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकार सर्वतोपरी मदत देणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. देशात गेल्या 6 वर्षात सुमारे 17 कोटी नवीन रोजगारांची निर्मिती. जीएसटी कर सुधारणेमुळे भारताला जागतिक स्तरावर वस्त्रोद्योगाचं केंद्र बनायला मदत मिळणार. आणि शेष भारतावर मात करून विदर्भ संघानं इराणी चषक पटकावला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी. नमस्कार.